मी ते कुकरचा डब्बा घेतला आहे, त्याच्यामध्ये आता ही फरशीची डाळ आहे बघा, ही भरडलेली डाळ आहे, काही जण ह्याला भरडवणीसुद्धा म्हणतात. तर ही डाळ एक वाटी डाळ घेतली. आता ही स्वच्छ धुवून घ्यायची आहे आपल्याला आणि कुकरला लावून ह्याच्या पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्यायच्यात. डाळ एकदम मऊसूत अशी शिजली पाहिजे, म्हणजे छान अशी गळते आमटीमध्ये. तर बघा अशा प्रकारे अशी छान डाळ शिजवून घ्यायची आपल्याला. आता ही आपण रवीने फेटून घेऊया. तुम्ही रवीने फेटायच्या ऐवजी पळीने जरी हटून घेतली तरीसुद्धा चालेल. मी ते रवीने फेटून घेते. अशा प्रकारे आपल्याला रवीने फेटून घ्यायची. खरंच खूप म्हणजे खूप छान होते ही aamti. तुम्ही एकदा नक्की करून बघा, तुम्हाला खरंच आवडेल. काही वाटण घाटण लागत नाही आपल्याला ह्या आमटीसाठी, फक्त एकदम सोप्या पद्धतीने करायची. आता हे फेटून झाल्याच्यानंतर ना आपल्याला फोडणी द्यायची आहे. आणि चॅनलवरती जे कोणी नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईब करा आणि लाईकसुद्धा करा. तर हे बघा इथं मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये दोन पळ्या तेल टाकणार आहे. तेल तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त करू शकता. आपलं तेल छान तापलं की त्याच्यामध्ये आपल्याला मसाले टाकायचे आहेत. तर मसाल्यांमध्ये मी कांदा लसूण मसाला, थोडासा संडे मसाला, हिंग, हळद आणि थोडीशी बेडगी मिरची पावडर घेतली आहे. हे मसाले टाकून आपल्याला काही सेकंद हे मसाले फक्त परतून घ्यायचे आहेत. जास्त वेळ परतू नका, नाहीतर आपले मसाले जळू शकतात. तर हे परतून झाल्याच्यानंतर ना आपल्याला आपण जी डाळ घेतली होती हटून ती टाकायची आहे आणि मिक्स करून आपल्याला जेवढी घट्ट पातळ aamti ठेवायची आहे ना तेवढं आपण पाणी टाकायचं आहे त्याच्यामध्ये. काही जणांना कालवणं खूप घट्ट लागतात तर काही जणांना कालवण खूप पातळ लागतं, तर तुम्ही तुमच्यानुसार कमी जास्त पाणी टाकू शकता त्याच्यामध्ये. आता मी ह्याच्यामध्ये पाणी टाकते. आणि खरंच तुम्ही ही रेसिपी करून बघा. तुम्ही एकदा जर केली ना ही रेसिपी, परत परत पुन्हा पुन्हा तुम्ही तशीच रेसिपी करशाल ही. खरंच नक्की करा आणि मला कमेंट करून सांगा तुम्हाला रेसिपी कशी वाटते म्हणून. तर बघा आता मी ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकते. मीठ टाकून झाल्याच्यानंतर ना हे सगळं आपल्याला हलवून घ्यायचं आहे आणि छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. उकळी आल्याच्यानंतर ना आपली aamti रेसिपी जी काही आहे ती रेडी होती आहे. एकदम सोप्या पद्धती पद्धतीने, फारसा वेळ लागत नाही किंवा जास्त काही सामान लागत नाही, एकदम मोजकं सामान लागतं आणि त्याच्यात आपली aamti ready होते. खरंच तुम्ही नक्की ट्राय करा ही, खरंच खूप छान छान लागते चवीला. आता आपली रेसिपी झालेली आहे. भेटूया आपण नवीन रेसिपीसोबत.